शिवजयंतीच्या पावन मुहूर्तावर आजचा शिवनेरी किल्ल्याचा व्हिडिओ शिवरायांच्या चरणी अर्पण. चला तर मंडळी, आज सह्याद्रीच्या कुशीत वसलेले शिवरायांच्या जन्मस्थळावर जाऊया. शिवनेरी किल्ला हा पुण्यापासून 97 किलोमीटर तर junner पासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. चला मग अशक्य, सुंदर आणि असह्य सह्याद्रीला भेटायला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत शिवनेरी किल्ला आणि आम्ही आलेलो आहोत आता सध्या आम्ही नजारा बघतोय शिवनेरीचा.
किल्ल्याच्या पायथ्याला पार्किंगची व्यवस्था आहे आणि तिथून थोडं अंतरावर चालत गेल्यावर गणेश दरवाजा दिसतो आणि गणेश दरवाजातून आत गेल्यावर लगेचच पीर दरवाजा आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला कमान असलेले कक्ष आहे आणि आतून छताकडे बघितल्यावर 3 घुमट बघायला मिळतात. गडावरील निसर्गमय वातावरण मनाला प्रफुल्लित करतं.
देखो हम पायरियां चढ़ रहे हैं और मेरे को तो बहुत दम लगा हुआ है. मेरी पानी पीने की इच्छा हो रही है गाइस. और ये देखो हमारे ऊपर मंडली क्या कर रही है क्या मालूम. चलो हम देखते हैं. ये छोकरी इसने देखा हुआ है लेकिन आई है वो हमारे साथ मजा लेने को लिए. ये हमारी बुड्ढी है लेकिन हमसे भी ज़्यादा ताकतवान है, यंग है हमसे ज़्यादा. ये इधर मेरे को खिड़की लग रही है, कुछ तो भी है, कुछ तो भी करते होंगे इधर. ये एक छोकरी है हमारी ग्रुप की और ये मेरी मम्मी को बहुत दम लगा हुआ है और वो पूछ रही कितना ऊपर है. अब ऊपर तो बहुत दिख रहा गाइस, लेकिन क्या करे, चलना तो पड़ेगा. चला, ये फोटो फोटो निकालने के लिए तरस रहे यार, क्या करे गाइस. चलो चलो, हमसे आगे थे यार जी, क्या करे भाई, हम बूढ़े हो गए और वो यंग हो गए. हमारी टोली इधर फोटो खींच रही है लेकिन मेरे को पता है उनका फोटो अच्छे से नहीं आएगा. चलो हम ऊपर रहेंगे. अरे यार देखो नज़ारा गाइस, कितना अच्छा लग रहा है नज़ारा, बहुत ही खूबसूरत.
अजून काही पायऱ्या चढल्या की एक दरवाजा लागतो. हा दरवाजा समोरून दिसत नाही कारण तो बुरुजाच्या आत आहे.
मंडळी, आता परत एक दरवाजा आहे इथून, त्याचं नाव मी बघते काय, इथून तर दिसत नाही, जवळ करून दाखवते तुम्हाला. हत्ती दरवाजा आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. चला त्या दरवाजाकडे जाऊया. मला तर वाटतं कमीत कमी 400-500 तरी पायऱ्या नक्कीच असेल आणि एवढ्या अवघड पायऱ्या नाही. हा दरवाजा आहे तो हत्ती दरवाजा, हत्ती दरवाजा आहे, बघू शकता तुम्ही. बाप वरती आल्यावरती इकडून पण एक रस्ता दिसतोय, इकडून पण एक रस्ता दिसतोय, तर आपण ह्याच रस्त्याने जाऊया, बघू काय तर. ये हमारी बंदी है, छोटी सी लड़की, वो भी बहुत थक गई है बेचारी, लेकिन क्या कर सकती है बेचारी, कुछ भी नहीं. इधर लिहिलेले वन विभाग junner, कचरामुक्त ठेवायचे. चला, तिथे त्यांनी ॲरो दाखवला होता मंडळी की ये छोकरी मेरे को बहुत बोर कर रही है. तिथं हे दाखवलं होतं बाण आणि एक हा रस्ता दाखवला होता आणि एक हा रस्ता. तर इकडं shivaidevi चं मंदिर होतं आणि इकडं छत्रपती महाराजांचं जन्मस्थान. तर आपण तेच बघूया आधी. इधर मेरे को पानी लग रहा है, हौद कुछ तो भी होगा ये, मैं बोल नहीं सकती, लेकिन है कुछ तो भी.
हा किल्ला वन विभागात येतो म्हणून आम्हाला सर्पाचं दर्शन झालं आणि तो फणा काढून मस्त डान्स करत होता. इथल्या प्रत्येक कणात शिवरायांचं बालपण दिसतं. येथेच त्यांच्या बालमनावर स्वराज्याचं स्वप्न उमटवण्यात आलं. जिजाऊने त्या बाल शिवबाला येथेच प्रशिक्षण दिलं आणि चांगले संस्कार केले असेल. थोडक्यात तर काय, अवघा इतिहास डोळ्यासमोरून जातो.
तिथे तो खालीच आहे डायरेक्ट.
फायनली आम्ही वर आलो आणि जिजाऊ शिवरायांना शिकवण देताना असलेले स्मारक आम्हाला बघायला मिळालं.
समोर दिसणारी ऐतिहासिक वास्तू म्हणजे Maharashtra च्या सिंहाचं म्हणजे शिवरायांचं जन्मस्थळ. याच पावन वास्तूमध्ये शिवरायांचा आणि स्वराज्याच्या स्वप्नांचा जन्म झाला व ते स्वप्न साकारही झाले. 19 फेब्रुवारी 1630 रोजी या किल्ल्यावर सूर्याचा म्हणजे शिवरायांचा जन्म झाला. शिवरायांच्या जन्मठिकाणी पायऱ्यांनी वरती चढून गेल्यावर आपल्याला अशी रूम दिसते आणि त्या रूमच्या खिडकीमधून निसर्ग बघायला मिळतो. तसेच खाली शिवरायांचा पाळणा आणि सुंदर असे स्मारक बघायला मिळते. जन्मस्थळावरून खाली आल्यावरती दुसरा रस्ता म्हणजेच शिवाई देवीचं मंदिर. या रस्त्याने आत गेल्यावर शिवाई देवीचे मंदिर लागते. चला बघूया. गडावरून उतरायला आम्हाला संध्याकाळ झाली होती, त्यामुळे सुंदर सनसेट बघायला मिळाला आणि भिंतीवरील हे चित्र पाहून चौथीच्या पुस्तकाची आठवण झाली. चला जाऊया मंदिरात. शिवाई देवीचे मंदिर, लेण्याद्रीचा गणपती आणि भीमाशंकर हे एकमेकाकडे तोंड आहे. हीच या मंदिराची खासियत आहे. मंदिरात गेल्यावर देवीचे दर्शन झाले आणि असं कळलं की हाच देवीच्या नावावरून शिवरायांचे नाव ठेवण्यात आले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.